नमस्कार मित्रांनो, जीवन समृद्ध करूयाच्या या भागात मी डॉक्टर योगेश दाऊदखाने आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आपण बोलत आहोत आपल्या यशाबद्दल, अपयशाबद्दल, अपयशाबद्दल जास्त. आणि मागच्या दोन व्हिडिओमध्ये आपण हे बघितलं की अपयशाला बरीचशी लोकं कारणीभूत ठरतात की बाहेरची परिस्थिती आहे त्याच्यामुळं मी अपयशी आहे आणि ते परिस्थितीला दोष देतात. वेरॅज मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की परिस्थितीपेक्षा आपल्याला सगळ्यात जास्त विचार करायचा आहे तो म्हणजे आपल्या मनस्थितीबद्दल. मित्रांनो, जर का तुम्ही ते दोन्ही व्हिडिओ बघितले नसतील तर लिंक इथं डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे, तिथं क्लिक करा, ते दोन व्हिडिओ बघा आणि मगच या व्हिडिओपर्यंत या. सो मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की माणूस परिस्थितीला दोष देतो, नंतर त्याच्या लक्षात येतं की आपल्याला परिस्थिती नाही, आपली मनस्थिती बदलायची आहे. आणि मनस्थिती बदलताना मी मागच्या वेळेला एक फार मोठा आरोप केला होता, तो म्हणजे your mind is your biggest enemy. तुमचं मन हे तुमचं सगळ्यात मोठं शत्रू आहे. आता तुम्ही म्हणाल की इतके दिवस आपण जर का मनाचे गोडवे गातोय आणि आज अचानक काय झालं की आपण त्याला शत्रू म्हणतो, तर लक्षात घ्या की मनाचं एक फंक्शन काय आहे. जेव्हा आपण हे मन म्हणतो त्याचं सगळ्यात मोठं फंक्शन आहे की तुम्हाला कायम एका स्पेसिफिक मोडमध्ये ठेवायचं, ज्या मोडला इंग्लिशमध्ये म्हणतात survival. There are two things, एक असतं सर्वायवल, दुसरं असतं ग्रोथ. जो माणूस सर्वाईव्ह करतो, कसं तरी आपल्याला जीवन जगायचंय, काढायचंय, कसा तरी हा महिना निघाला पाहिजे, कसा तरी हा दिवस निघाला पाहिजे, कसं तरी हे वर्ष निघालं पाहिजे, कसं तरी जीवन निघालं पाहिजे, ह्याला म्हणतात सर्वायवल. त्याच्यामध्ये मला काहीतरी फार मोठं करायचंय, काहीतरी फार भव्य दिव्य आयुष्यात करायचंय, हा विचार त्या माणसाच्या मनामध्ये नसतो. वेरॅज ज्या वेळेला आपण ग्रोथचा विचार करतो, ग्रोथच्या विचारामध्ये सर्व प्रकारची ग्रोथ येते. आर्थिक असेल, सामाजिक असेल, शैक्षणिक असेल, बौद्धिक असेल, मानसिक असेल, आध्यात्मिक ग्रोथ असेल, सगळ्या टाईपच्या ग्रोथ. असा जो माणूस आहे की ज्याला ग्रोथ पाहिजे तो या ग्रोथचा विचार करतो. पण जर का तुम्ही बघाल, अश्मयुगापासून ते आत्तापर्यंत बेसिक जो DNA आहे मनाचा तो आहे सर्वायवलचा, की मला कुठल्याही गोष्टीमध्ये रिस्क नको आहे. आणि ते मन तुमचं एक जसं आपण म्हणतो की एखादा सिक्युरिटी गार्ड असतो आणि त्या सिक्युरिटी गार्डचं एकच काम असतं की कुठं काही चुकतंय का ते बघणे आणि त्या बंगल्याची रक्षा करणे. तर ज्या ज्या वेळेला काहीही गोष्ट येत असेल, एखादा वाटसरू आला, एखादा माणूस आला तर तो त्याला हकटणार, अरे कोणीतरी आलंय. एखादा कुत्रा आला तर तो ओरडणार, अरे कुत्रा आलाय, कुत्रा आलाय. एखादं काहीतरी 3-4 लोकांचं टोळकं आलं तर तो बघणार, अरे काहीतरी आलंय. कदाचित या सगळ्या गोष्टी तुम्हाला काहीही तुमचं देणं घेणं नसतं, पण सिक्युरिटीचं काम एवढंच आहे की बाबा रे मला प्रोटेक्ट करायचं आहे, मला या पर्टिक्युलर बंगल्याला प्रोटेक्ट करायचं आहे. आणि कायम आणि कायम तुमचं मन त्या सिक्युरिटी गार्डसारखं एक प्रोटेक्टिव्ह मेकॅनिझमसारखं काम करतं, सर्वायवलमध्ये काम करतं. जो माणूस सर्वायवल मोडमध्ये असतो तो कधीतरी ग्रोथचा विचार करेल का? विचार करा मित्रांनो, ज्या वेळेला तुम्ही ग्रोथचा विचार करता त्यावेळेला तुम्हाला कुठंतरी एक ॲक्शन घ्यावी लागते. त्यावेळेला कुठंतरी तुम्हाला तुमचे जे दोर असतात, जे कम्फर्ट झोन असतो तो कुठंतरी कट करावा लागतो आणि त्या कम्फर्ट झोनमधून बाहेर येऊन तुम्हाला एक वेगळी ॲक्शन घ्यावी लागते, तर तुम्ही ग्रोथ अचीव करता. आणि हे तुम्ही तुमच्या सोसायटीमध्ये आजूबाजूला हजारो ठिकाणी हजारो वेळा बघितलं असेल की ज्या ज्या लोकांनी सफलता प्राप्त केलेली आहे, आर्थिक असेल, सामाजिक असेल, व्हॉटेवर, त्या त्या लोकांनी ॲक्शन्स घेतलेले आहेत आणि त्या त्या लोकांनी डेअरिंग केलेलं आहे. आणि आपलं मन तर एक प्रोटेक्टिव्ह मेकॅनिझम आहे, सर्वायवल मेकॅनिझम आहे आणि त्याच्यामुळं मी म्हणतो की that is your enemy number 1, तो तुमचा शत्रू नंबर 1 आहे. कारण का तो तुम्हाला ग्रो होऊ देत नाही. त्याचं इंटेन्शन एवढंच आहे की त्याचा DNA हजारो लाखो 10 लाख वर्षापासून बनलेला आहे की तो म्हणजे मला सर्वाईव्ह करायचं आहे, मला जगायचं आहे आणि त्याच्यासाठी जे काही मिनिमम लेवलवर लागेल तेवढं मी करीन, त्याच्यापेक्षा जास्त नाही. मित्रांनो, जर का मिनिमम लेवलवर आपल्याला आयुष्य कंठायचं असेल तर ती सगळी जी स्वप्न आहेत तुमची आणि तुमच्या कुटुंबियांची, ती मोठी गाडी घ्यायची आहे, मोठा बंगला बांधायचा आहे, फॉरेनला टूरला जायचं आहे, हे कसं होणार? जर का तुम्ही मिनिमम लेवलवर विचार करत असाल तर तुमचा इन्कम पण त्याच लेवलवर असेल, तुमचं लाईफस्टाईल पण त्याच लेवलवर असेल. हॉटेलमध्ये गेल्यावर मेनू कार्ड बघताना तुमचे डोळे बाय डिफॉल्ट पहिल्यांदा उजवीकडे जातील की रेट काय आहे, त्या पद्धतीने तुमची चॉईस ठरेल की मला आज काय खायचं आहे. का? कारण तुमच्या खिशामध्ये मोजके पैसे आहेत. मित्रांनो, हे जीवन जगण्यासाठी आपण या धर्तीवर अवतरलोय का? मी म्हणत नाही की आपल्याला खूप हौशी आणि खूप लॅविश जीवन जगायचं आहे किंवा असं काही, पण जर का मरत मरत जीवन जगायचं असेल आणि त्याचा दोष आपण परिस्थितीवर देत असू आणि त्याच वेळेला मी हे म्हणेन की जर का एखादा साधू संत आहे की ज्यांनी या सगळ्या गोष्टींचा त्याग केलेला आहे, त्याला काहीच लागत नाही, अशा केसमध्ये that is okay.
That is okay की बाबा रे त्याला काही गरज नाही आहे आणि तो आहे त्या गोष्टी समाधानी आहे. पण तुम्ही स्वतः विचार करा की तुम्ही काही जण तुमच्यापैकी कदाचित म्हणत असतील की मी समाधानी आहे माझ्या आयुष्यामध्ये, मला जे काही पाहिजे ते मिळालं, ब्ला ब्ला ब्ला. पण कुठंतरी at the end of the day शांत जेव्हा तुम्ही बसत असाल तेव्हा तुम्हाला कुठंतरी वाटत असेल की अरे आपल्याकडं पण ती मोठी गाडी पाहिजे होती, अरे आपला पण बंगला तसा पाहिजे होता, अरे आपल्या पण मुलांनी लंडनला शिकायला जायला पाहिजे. कुठंतरी बॅक ऑफ the mind हे विचार तुमच्या मनामध्ये नक्कीच येत असतील. मित्रांनो, हे जर का होत असेल तर तुम्हाला तुमच्या शत्रूवर विजय मिळवावा लागेल, ताबा मिळवावा लागेल. मी जसं म्हणलं की mind is a very good companion but a terrible master. आपलं मन जे आहे ते एक खूप चांगलं साथी होऊ शकतं, खूप चांगलं सोबती होऊ शकतं, पण जर का तुम्ही त्याला मास्टरची जागा दिली तर ह्याचा अर्थ तो सिक्युरिटीवाला आहे, तो ठरवतोय की या बंगल्याच्या मालकाने काय करायचं. एक दुसरं एक्झाम्पल देतो. जेव्हा तुम्ही लॅपटॉप वापरता, कम्प्युटर वापरता, तुम्ही त्याच्यामध्ये अँटीव्हायरस टाकता का? कारण कुठलेही मालवेअर्स, कुठलेही व्हायरसेस तुमच्या कॉम्प्युटरला, सिस्टीमला अटॅक होऊ नयेत, अटॅक करू नयेत आणि ती सिस्टीम प्रोटेक्टेड राहावी. पण इमॅजिन करा की तो अँटीव्हायरस दर मिनिटाला, दर सेकंदाला अपडेट होतोय आणि तुम्हाला काहीच काम करू देत नाहीये. का? कारण तो हे म्हणतोय की तुम्ही जर का गुगल ओपन केलं आणि व्हायरस आला तर त्याच्यापेक्षा नका ओपन करू. तुम्ही जीमेल ओपन केलं, व्हायरस आला तर नका ओपन करू. तुम्ही यूट्यूब ओपन केलं आणि व्हायरस आला तर नका ओपन करू. अरे जर का मला काहीच ओपन नाही करायचं, काहीच नाही करायचं आणि फक्त अँटीव्हायरसच्या अंडरच जर का राहायचं असेल तर what is the use of that laptop? काय उपयोग आहे त्या लॅपटॉपचा की जो फक्त व्हायरसवर काम करतो आणि ती जी अँटीव्हायरस सिस्टीम आहे तीच त्या लॅपटॉपला चालवतीये, न की एखादी ऑपरेटिंग सिस्टीम. मित्रांनो, बऱ्याच लोकांचं आयुष्य एक्झॅक्टली तसं झालेलं आहे की तो जो अँटीव्हायरसचा सॉफ्टवेअर आहे तेच त्यांचं आयुष्य चालवत आहे. सो तुमचा शत्रू नंबर 1 तुमचं माइंड, त्याच्यावर ताबा मिळवायचा आहे आणि त्याला आपलं मित्र करायचं आहे आणि त्याच्याकडून भरपूर सारी कामं करून घ्यायची आहेत. मित्रांनो, हे जर का तुम्हाला समजलं तर पुढच्या व्हिडिओमध्ये मी अजून उलगडून सांगेन की नक्की या सगळ्या गोष्टी कशा करायच्या. मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो, या पूर्ण व्हिडिओ बनवायचा एकमेव उद्देश आहे माझा, ते म्हणजे जीवन समृद्ध करायचं आहे तुमचं, माझं आणि सगळ्यांचं. जर का तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाकीच्या लोकांना पण शेअर करा. जितक्या जास्त लोकांचं जीवन समृद्ध होईल तितकी ही पृथ्वी राहण्यालायक चांगली बनेल. सो आजच्या पुरतं इथंच थांबतो. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या टॉपिकसोबत. तोपर्यंत धन्यवाद.